एक मळके कपडे घातलेला गरीब शेतकरी बँकेत गेला तेव्हा त्याला बँकेतून धक्के मारून बाहेर काढलं. पण त्यानंतर त्या शेतकऱ्यांनी जे केलं ते पाहून संपूर्ण देशात या शेतकऱ्याचं कौतुक झालं. एका शेतकऱ्याला त्याच्या जुन्या पुराण्या कपड्यामुळे बँकेतून अपमानित करून बाहेर काढलं, मॅनेजरनी धक्का दिला, तेव्हा त्या शेतकऱ्याने त्या मॅनेजरचा कसा माज उतरवला हे एकदा पाहाच. संपूर्ण देशात हे प्रकरण वादळासारखं व्हायरल. संपूर्ण देश थक्क झाला. संपूर्ण देशात शेतकऱ्यावर आश्चर्य व्यक्त होत आहे. कौतुकाचा वर्षाव झाला या शेतकऱ्यावर, जेव्हा या अपमानाचा बदला शेतकऱ्याने अनोख्या पद्धतीने घेतला. मग काय झालं होतं त्या दिवशी? या शेतकऱ्याला का बाहेर काढलं? बाहेर काढल्यानंतर या शेतकऱ्याने असं काय केलं की ज्यामुळे मॅनेजर हातापाया पडू लागला? का हे प्रकरण संपूर्ण देशात व्हायरल झालं? का या शेतकऱ्याचं इतकं कौतुक होत आहे? चला पाहूया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. सोमवारचा दिवस होता. बँकेत प्रचंड गर्दी. त्या दिवशी एक साधा सरळ स्वाभिमानी शेतकरी, वय 50हून अधिक, दिसायला तसे हे सामान्यच होते. अंगात मळके कपडे घातलेले, डोक्यावर एक जुनी टोपी, पायात फाटलेल्या चपला, पण त्यांच्या डोळ्यामध्ये एक वेगळी चमक होती, आत्मविश्वाची आणि स्वाभिमानाची. सकाळचे साधारण 11 वाजले होते. महाराष्ट्रातल्या एका मोठ्या शहरातल्या एका मोठ्या बँकेत ते प्रवेश करत होते. बँकेत एसीची थंड हवा होती, चकचकीत फरशा होत्या आणि आतमध्ये ग्राहकांची बऱ्यापैकी गर्दी होती. सगळे महागडे सूटबूट घालून, हातात मोबाईल घेऊन आपल्या कामात व्यस्त होते. पण शेतकरी विठ्ठलराव हे गरीब, फाटके कपडे घातलेले, डायरेक्ट शेतातून बँकेत आलेले एक शेतकरी होते. त्यांनी बँकेचा दरवाजा उघडला, पण त्यांना आज माहिती नव्हतं त्यांच्याबरोबर काय घडणार आहे. त्यांनी दरवाजा उघडला आणि आतमधली गर्दी पाहून आणि सुटाबुटातली लोक पाहून त्यांना थोडा संकोच वाटला. पण त्यानंतर ते दार उघडून मध्ये गेले. सर्व काउंटर्सवर प्रचंड गर्दी होती, पण ते आत शिरले तेव्हा त्यांच्याकडे सगळ्यांच्या नजरा गेल्या. सर्वजण त्यांच्याकडे वळून पाहू लागले. एक धोतर घातलेला, मळके कपडे घातलेला एक व्यक्ती कसा काय बँकेत आला, ज्याच्या हातात एक मळकी पिशवी आहे आणि हातात एक कागद देखील आहे? हा व्यक्ती इथं नेमकं काय करायला आला असेल? महिलांनी तर नाकाला रुमाल लावले. विठ्ठलरावांना अजून संकोच जास्तच वाढला. त्यांना एक मिनिट असं वाटलं की आपण इथूनच मागे निघून जावं, पण काम महत्वाचं होतं. ते हळूहळू चालत गेले. त्यांची पावलं थकलेली होती. बऱ्याच वेळापासून ते चालत आले असावे असं त्यांच्या चालण्याहून वाटत होतं. बँकेत आल्यावर त्यांची नजर समोरच्या ग्राहक काउंटरकडे गेले. तिथे एक तरुण मुलगी बसलेली होती, जिचं नाव संगीता. विठ्ठलराव हळूच तिच्या समोर गेले. तिले म्हणाले, "बाळा, माझ्या खात्यात काहीतरी गडबड झाली आहे, जरा चेक करशील का?"
विठ्ठलरावांचं बोलणं ऐकून संगीताने त्यांच्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर नाराजी आणि तुच्छता स्पष्ट दिसत होती. तिने विठ्ठलरावाच्या जुन्या पुराण्या कपड्याकडे पाहिलं आणि त्यांना वाटलं की हा एखाद्या सरकारी योजनेचे पैसे घ्यायला आला असेल. तिने कुत्सितपणे त्यांच्याकडे पाहिलं. तिच्या मनात विचार सुरू होते, हा कुठल्या तरी शेतकरी योजनेचे पैसे काढायला आला असेल किंवा एखादं खातं खोलायला आला असेल, नाहीतर काहीतरी विचित्र विनंती करत असणार. संगीता रुक्षपणे म्हणाली, अहो आजोबा, हे काय घेऊन आला तुम्ही? तुमचं खातं आमच्या बँकेत नसणार आहे. तुम्ही चुकून इथं आला असाल. इथं शेतकऱ्यांचे खाते नसतात. विठ्ठलराव शांतपणे म्हणाले, बाळा, एकदा तपासून तरी बघ. माझा लिफाफा मी तुला देतो, त्यात सगळी माहिती आहे. संगीता अखेर नाराजीने तो लिफाफा घेतला आणि विठ्ठलरावांना तिथेच थांबायला सांगितलं. विठ्ठलराव तिथेच उभे राहिले. बराच वेळ त्यांना उभं राहावं लागलं. गर्दी वाढत होती. दुपारची वेळ झाली होती. त्यांना खूप थकल्यासारखं वाटत होतं. पायांना थोडा त्रास होत होता. गर्दी जवळपास इतकी होती की कुठेच बसायला जागा नव्हती. त्यांनी डायरेक्ट त्या ठिकाणी फरशीवर बसण्याचा निर्णय घेतला. तेही विचार करत होते, बँकेमध्ये इतकी गर्दी आहे, नुसती लाईनवर लाईन लागली, लोक तर काही काम करत नाहीयेत. थोड्या वेळाने रिसेप्शनिस्ट असणारी संगीता त्यांनी त्यांना आवाज दिला. ती म्हणाली, आजोबा, तुम्हाला मॅनेजरला भेटावं लागेल, पण ते सध्या व्यस्त आहे, तुम्ही तिथेच बसून राहा. विठ्ठलरावांनी शांतपणे होकार दिला. ते वेटिंग एरियामध्ये बसले. आता इथून पुढे त्यांच्याबरोबर जी घटना घडली ती फार विचित्र होती, कारण की ती फक्त सुरुवात होती. काय झालं, काही वेळातच मॅनेजरच्या केबिनमधून एक वेटर ट्रेमध्ये कॉफी आणि बिस्किटं घेऊन बाहेर आला. ती कॉफी आणि बिस्किटं मॅनेजरच्या एका खास ग्राहकासाठी होती. विठ्ठलराव सकाळपासून उपाशी होते आणि त्यांच्या समोरून कॉफी आणि बिस्किटं गेली. त्यांना क्षणभर वाईट वाटलं. त्यांना वाटलं आपणही बँकेचे ग्राहक आहोत, पण आपल्याला वेगळी वागणूक का? आपल्याला कोणी चहा देखील विचारला नाही. पण आतमध्ये मॅनेजर सोबत बसलेल्या माणसाला कॉफी, चहा, कोल्ड्रिंक सगळं मिळत आहे. आता तरी त्यांच्या डोक्यात अनेक विचार सुरू होते, पण हे कोणाला समजत नव्हतं. सकाळपासून त्यांच्यावर अन्याय झाला होता. सकाळपासून त्यांना बाजूला उभं केलं होतं. लोकांच्या कुत्सित नजरा त्यांच्यावर होत्या. कस्टमर त्यांच्याबरोबर जे कर्मचारी आहेत तेही व्यवस्थित वागत नव्हते. सगळ्यांना वाटत होतं कोणतरी गरीब म्हातारा येऊन बसलाय, त्याला काय कशी ट्रीटमेंट दिली तरी चालेल. पण हा शेतकरी आता तो जे करणार होता त्याची कल्पना कुणालाच नव्हती. आता तो क्षण जवळ येत होता ज्यावेळेस त्यांना मॅनेजरला भेटायचं होतं आणि मॅनेजरला भेटल्यानंतर तो धक्कादायक प्रकार घडणार होता आणि त्याचा बदला ते शेतकरी कसा घेणार होते, तो क्षण आता जवळ येऊ लागला होता. मॅनेजर आणि आतमध्ये बसणाऱ्या कस्टमरची जी जी चर्चा होती ती जवळपास संपत आली होती. आता त्यांची भेट घेण्याची वेळ जवळ येत होती. आता त्यानंतर ते असं काय करणार होते की ज्यामुळे संपूर्ण देशात प्रकरण व्हायरल होतं. तेव्हा एक पवन नावाचा तरुण कर्मचारी बाहेरून आला. त्याने विठ्ठल रावांना पाहिलं, लोकांचं बोलणं ऐकलं, त्याला खूप वाईट वाटलं. त्या गरीब म्हाताऱ्या शेतकऱ्याची त्याला दया आली. तो तिथे जाऊन त्यांच्याकडे गेला आणि आदराने म्हणाला, आजोबा, तुम्हाला मॅनेजरला भेटायचं आहे ना, मी जाऊन बोलतो. पवनने मॅनेजरला जाऊन सांगितलं. मॅनेजरला ते म्हणाले की आजोबा एक आजोबा आहे, सकाळपासून ते त्या ठिकाणी उभे होते, त्यांच्या पायात दुखत असेल, त्यांना घरी जायचं असेल, कृपया तुम्ही त्यांची भेट घ्या, असं त्या पवननी मॅनेजरला सांगितलं. पण मॅनेजर कुत्सितपणे म्हणाला, अशा लोकांसाठी माझ्याकडे वेळ नाही, तो थोडा वेळ बसेल आणि निघून जाईल. पण एक तास झाला, विठ्ठलरावांचा संयम संपला. ते आता हळूहळू उठले, थेट मॅनेजरच्या केबिनकडे गेले. मॅनेजर बाहेर आला आणि त्यांच्याशी उद्धटपणे बोलू लागला, अहो, तुमच्या खात्यात पैसे नसतील म्हणून हे प्रॉब्लेम येत आहे. तुम्ही आता इथून जा. तुमच्यामुळे आमच्या बँकेची प्रतिमा खराब होत आहे. थोड्याफार पैशांसाठी आम्हाला वेळ द्यायला वेळ नसतो. आमच्यासाठी महत्त्वाचे कस्टमर आतमध्ये बसलेले आहेत. तुम्ही नंतर उद्या या. मॅनेजरने जवळपास त्यांना धमकावलंच. ते तिथून जात नव्हते. मॅनेजरचं बोलणं ऐकून विठ्ठलराव स्तब्ध झाले. ते ते काय हलायला तयार नव्हते. मॅनेजरचा राग वाढत होता. मॅनेजरने अखेर सिक्युरिटीला बोलावलं आणि सिक्युरिटीला म्हणाले की यांना घेऊन तू बाहेर सोडून ये. पण अगदी काही क्षण शांत असणारे ते आजोबा अगदी आत्मविश्वासाने मॅनेजरच्या डोळ्यात डोळे घालून बोलू लागले. त्यांच्या डोळ्यातली ती नवीन चमक आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आत्मविश्वास पाहून मॅनेजर क्षणभर घाबरला, कारण की यानंतर ते जे बोलणार होते याची कल्पनाच कुणी केली नव्हती. ते म्हणाले, मॅनेजर साहेब, माझं काम नका करू, पण हा जो लिफाफा आहे, तो लिफाफा जो तुमच्या टेबलावर त्या संगीताने ठेवला आहे, त्या लिफाफ्यात माझ्या खात्याची सगळी माहिती आहे. तेवढी एकदा तपासून बघ, कदाचित तुला तुझ्या प्रश्नाची उत्तरं मिळतील. सिक्युरिटीला ते म्हणाले, अंगाला हात लावू नकोस, तुला महागात पडेल. आणि त्यानंतर ते हळूहळू पुढे गेले आणि मागे जाताना मागे मॅनेजरकडे वळून त्यांनी पाहिलं आणि म्हणाले, याचा परिणाम तुला उद्या भोगावा लागेल. आता मॅनेजरने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. त्याला वाटलं हा म्हातारा काय करणार आहे. पण थोड्या वेळाने पवनने त्या लिफाफ्यातील माहिती तपासली आणि पवन थक्क झाला. त्याला कळले की विठ्ठलराव हे त्या बँकेचे 60% शेअर्स असलेले मालक आहे. तो मॅनेजरला सांगायला धावला, पण मॅनेजरने त्याचा अपमान केला. पण दुसऱ्या दिवशी विठ्ठलराव पुन्हा बँकेत आले, पण यावेळेस ते एकटे नव्हते, तर त्यांच्याबरोबर एक मोठे अधिकारी होते. बँकेचे चेअरमॅन आणि ट्रस्टी मेंबर होते. त्यांनी थेट त्या केबिनमधून मॅनेजरला बोलवलं आणि सांगितलं की त्याला कामावरून काढून टाकण्यात आलं, कारण त्याने एका ग्राहकाचा म्हणजे स्वतः मालकाचा अपमान केला होता. आणि मॅनेजरच्या जागी पवनला नवीन मॅनेजर बनवण्यात आलं. सगळ्यांसमोर, कर्मचाऱ्यांसमोर विठ्ठलरावांनी एक मोठा धडा दिला. त्यांनी सांगितलं, या बँकेत प्रत्येक माणसाला समान वागणूक मिळेल. मला भरपूर दिवसापासून तक्रारी येत होत्या. मी साधा शेतकरी आहे, पण माझ्याकडे शेअर्स आहे कोणालाच माहिती नव्हतं. मला बऱ्याच दिवसाच्या तक्रारी यायच्या की या बँकेमध्ये व्यवस्थित सेवा मिळत नाही, म्हणून मी एका शेतकऱ्याच्या रूपात इथे आलो होतो आणि मी तो धक्कादायक प्रकार अनुभवला. माझ्या बँकेच्या कुठल्याही ग्राहकाशी अशी वर्तवणूक मी अजिबात खपवून घेणार नाही. ग्राहकाची ओळख त्याच्या श्रीमंतीवरून नाही करायची. प्रत्येक ग्राहक हा बँकेसाठी समान असतो. या घटनेने या देशाला दाखवून दिलं की माणूस कपड्यावरून नाही, तर त्याच्या विचारावरून आणि वागण्यावरून ओळखला जातो. ही कथा केवळ मनोरंजनासाठी नाही, तर हा आपल्यासाठी एक महत्त्वाचा धडा आहे. या कथेबद्दल तुमचे काय विचार आहेत? तुम्हाला काय वाटतं की विठ्ठलरावांनी योग्य केलं की नाही? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की कळवा.